नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन पहिलं रू वासऱ्या विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहेत. तिन्ही कारोडी पहिलं रू, एक चार दात, एक सहा दात, तिन्ही कारोडी एकदम टॉप क्वालिटीच्या. व्हिडिओमधला जोडा, इकडली बांडी कारोड चार दात 10-12 दिवसाची कच्ची व इकडली बांडी कारोड सहा दात पहिलं रू, चार दात सहा दात कारोड वाडा. आणि टॉपच्या वासऱ्या आणि टॉपचे वासरं मोठ्या मापाच्या कारोडी दोन्ही सडपान नित्तळ. याव दे थांबा ना, तिकडे कुठे चालली घेऊन. आणि टॉपचे वासरं, वासरांची क्वालिटी बघा, सडपालन बघा. हे वासरू पा चार दात पहिलं रू वादे काय म्हणून, हे वासरू सहा दात पहिलं रू. आणि टॉपची वासरू मोठ्या मापाच्या कारोडी जाऊ दे, उभे राहू दे. मापा वासरांची जात पोत एकच नंबर, चेहरे पा एकदम टॉपचे वासरं, उरळ कांचनमध्ये दोन्ही वासरं. सडपा साईड पा वासराची, काय वासरू टॉपचं. एक नंबरचा जोड. 8 10 10 12 12 दिवसाच्या कच्च्या कारोडी, अजून मोठ्या मापाच्या कालोडी दोन्ही पण. घ्या घ्या पडा. एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही पहिलं कारोडी पण 3 नंबरची ताजी खाली झालेली आज पहाटे 4 वाजता. खाली कालोड एकच नंबर टॉप क्वालिटी ABS जातीची वस्तू वस्तू जाती दोनच दात पिल्लू, दाताला दोन, ताजी खाली झालेली दोन दात पिल्लू, मोठ्या मापाची कालोड वाडा. आणि टॉपची कालोड एकदम टॉपची कालोड ताजी खाली झालेली, खाली कालोड जार बीर एकदम कंप्लीट पाडलेला. घ्या मागं. आणि टॉपची कालोड सडपा एकदम नितळ. आणि टॉपची वासरू दोनच दात दाताला, कोटा कंडिशन एकच नंबर वासरू, बिग साईजचं वासरू टॉपचं, दाताला दोन, दाताला दोन वाटा जाऊ द्या वाट. आणि टॉपची वासरू, आणि टॉपची वासरू मोकळ्या पाण्या बघा वासरच खालचा. मोठ्या मापाची कारवडी दोन्ही, खाली कारड, खाली कालोड, खाली प्युअर टॉप क्वालिटीची कालोड झालेली. हे पाच शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन मांडी वर्षा विक्रीसाठी उपलब्ध झालेले. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी येत असल्यास त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.